Average म्हणजे काय, Average कशी काढायची, प्लस कॉन्झिक्युटिव्ह नंबर्सची Average काढण्यासाठी आपल्याला काही एक स्पेशल फॉर्म्युला आहे का, ते आज आपण बघूया. तर at first what is mean by average. तर आपण Average काढताना एक गोष्ट लक्षात घेणं खूपच आवश्यक आहे. Average काढताना ज्या काही गोष्टीची आपण Average काढतो ती त्यांची कशाची Average काढतो ती गोष्ट सेम पाहिजे. नेमकं मी काय म्हणते, माझ्याकडे जर 20 ॲपल्स आहेत, 30 ऑरेंजेस आहेत आणि 40 बनानाज आहेत. ओके, आणि मी तुम्हाला विचारलं ऑन अन Average माझ्याकडे किती ॲपल्स आहेत, तर मला यांची Average नाही काढता येत. पण मी जर तुम्हाला असं विचारलं ऑन अन Average माझ्याकडे किती फ्रूट्स आहेत, ओके, तर हे तिन्ही पण फ्रूट्स या हेडिंगखाली बसतात. तर माझ्याकडे किती Average फ्रूट्स आहेत मी काढू शकते, पण किती Average ॲपल किंवा किती Average ऑरेंजेस आहेत तर ते का काढू शकत नाही. का काढू शकत नाही, कारण माझ्याकडे फक्त टोटल 20 ॲपल्स आहेत. 20 ॲपल्समध्ये मी 30 ऑरेंजेस मिक्स करू शकत नाही आणि ओके त्यांची Average मला नाही काढता येणार. पण माझ्याकडे टोटल किती फ्रूट्स आहेत त्याची आपण Average काढूया. तर कशी काढायची, तर Average काढताना काय करायचं, जेवढे क्वांटिटी आहेत त्यांची आधी सम घ्यायची, 20 प्लस 30 प्लस 40. माझ्याकडे एवढे सगळे फ्रूट्स आहेत, कोणते का असणार, पण फ्रूट्स या हेडिंगखाली मला यांची Average काढता येते अपॉन 3. मग आता यांची सम करूया, 50 40 90 अपॉन 3, तर 3 1 जा 3 3 जा 30. तर ऑन अन Average माझ्याकडे 30 फ्रूट्स आहेत. ठीक आहे, तर नेहमी लक्षात ठेवा Average काढण्यासाठी क्वांटिटी सेम पाहिजे तरच आपल्याला Average काढता येते. ठीक आहे, आता आपल्याला काही नंबर्सची Average काढायची आहे. ओके, मी अजून एक दुसरं एक्झाम्पल घेते. नंबर्सची Average काढायची आहे. टोटली किती नंबर्स आहेत, 1 2 3 4 5 नंबर्स आहेत. तर या 5 नंबर्सची Average काढताना मी यांच्या आधी सम करणार. ओके, 35 प्लस 65 प्लस 80 प्लस 60 प्लस 30. ओके, यांची सम जर केली 10 1 आला, 10 18 18 प्लस 24 24 प्लस 3 27, 270 आलं. तर 2 यांच्या समला टोटल किती नंबर्स आहेत त्यांना डिवाईड करायचं. टोटल आता 1 2 3 4 5 नंबर्स आहेत. ओके, यांना डिवाईड करायचं. 5 5 जा 25. ओके, 2 5 4 जा 54 यांची Average येईल या सगळ्या नंबर्सची. तर Average अशी काढायची. ॲव्हरेजला आपल्या असं लिहिता येतं total quantity. Okay, total quantity कोणती पण असेल सगळ्या क्वांटिटीची टोटल करायची अपॉन एन. ओके, किती क्वांटिटी आहे. तर ही झाली आपली Average थोडक्यामध्ये. ओके, Consecutive numbers असतील तर त्यांची Average कशी काढायची, तोंडी काढता येते आपल्याला. 3 consecutive numbers असतात. consecutive numbers म्हणजे लगेच येणार आहे, त्यांच्यामध्ये एक पण नंबर येत नाही. ओके, त्याला consecutive numbers म्हणतात. 12, 13 आणि 15ची Average काय तर मिडल नंबर येतो. ओके, ज्यावेळेस consecutive numbers असतात आणि नंबर्स म्हणजे आता इथं 3 आहेत, ओके, ऑड आहेत, तर ऑडमध्ये मिडल नंबर निघतो. ओके, इकडे एक राहतो आणि इकडे एक राहतो, हा मिडल नंबर निघतो ऑड नंबरमध्ये. आता इथे पण बघा, इथं 3 क्वांटिटी आहेत तर याची Average येईल 18. ओके, आता इथे 5 consecutive numbers आहेत तर 5 consecutive नंबर्समधले हे इकडचे 2 आणि इकडचे 2 सोडून द्यायचे, मिडल नंबर म्हणजे 5 आहेत, आता इकडचे 2 सोडले, इकडचे 2 सोडले, म्हणजे यांची Average 25 हा नंबर येईल. आता इथे 7 नंबर आहेत तर इथले 3 नंबर, इकडचे 3 नंबर, इकडचे 3 नंबर, 43 यांची Average येईल. ओके, आता ज्यावेळेस नंबर्स इव्हन असतील त्यावेळेस त्यांची Average कशी करायची? consecutive numbers असतील आणि सगळे नंबर इव्हन नाही बरं का, म्हणजे त्यांची क्वांटिटी 1 2 3 4 इव्हन असेल, 4 नंबर्स आहेत तर त्यावेळेस मिडल 2 नंबर्स घ्यायचे आणि त्यांची Average काढायची, ती या 4 नंबर्सची Average असेल. ओके, तर आता मिडल 2 नंबर्स आहेत 21 22, तर त्यांची सम करायची, 21 आणि 22ची सम येईल 42, 43 अपॉन 2 ही यांची Average आहे. ओके, ऑन अन Average 2 आणि 2 2 1 जा 21.5 या सगळ्या नंबर्सची Average आहे. ओके, तसंच आता इथे पण ज्यावेळेस या 6 नंबरची Average काढायची आपल्याला तर इकडचे 2 नंबर्स आणि इकडचे 2 नंबर्स सोडले, आता मिडल किती राहिले 2 नंबर्स, तर मिडल 2 नंबर्सची Average काढायची 34 प्लस 35 अपॉन 2. ओके, किती येईल 6 9, 69 अपॉन 2, 3 4, 34.5 यांची Average येईल. ओके, तर consecutive नंबर्सची Average काढताना नेहमी लक्षात ठेवा की आपण काय करायचं, त्यांची टोटल म्हणजे एकतर नंबर्स मोजायचे. ओके, क्वांटिटी किती आहे, क्वांटिटी जर इव्हन असेल तर मिडल 2 नंबर्स काढायचे, त्यांची Average काढायची. क्वांटिटी जर ऑड असेल तर आपला मिडल नंबर 1च निघतो, तो मिडल नंबर त्यांची Average असेल. ठीक आहे, आणि consecutive एन नंबर्स असेल तर त्यांची Average कशी काढायची आता आपण बघूया. consecutive एन नंबर्स असतील तर काय करायचं, हां, फॉर एक्झाम्पल 1 1 2 3 डॉट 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 असे 60पर्यंत नंबर्स असतील तर यांची Average कशी काढायची. तर आता यांची सगळ्यांची सम करत बसायचं नाही, काय करायचं, फर्स्ट नंबर आणि लास्ट नंबर घ्यायचा माहिती आहे आपल्याला, तर या दोघांची सम करायची. Okay, 1 plus 60 upon 2, first number plus last number upon 2 केलं, 61 बाय 2 आलं, ती यांची Average आहे. ओके, तर 60 हे किती येईल 3 आणि <clears throat> 0 येईल. ओके, आणि इथं 5 येईल, 30.5 याची Average येईल. ओके, तर ज्यावेळेस आपण कॉन्झिक्युटिव्ह एन नंबर्सची Average काढतो त्यावेळेस काय करायचं, first number okay plus last number okay upon 2. Consecutive नंबर्सची Average काढताना हा फॉर्म्युला यूज करायचा आहे.